पुढची एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. आगामी महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटात नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारीची संधी मिळण्याची शक्यता ही कमी आहे, अशी माहिती सूत्रांकडून कळतेय. मात्र आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये माजी नगरसेवकांच्या मतांचा आदर राखत त्यांच्या पसंतीचा उमेदवार देण्याचा विचार हा देखील सुरू आहे. यामुळे पक्षात नवे आणि जुने कार्यकर्ते यांचा समन्वय राखून ठाकरेंच्या सेनेचे किमान सत्तर टक्के नवे चेहरे हे उमेदवार असतील. त्यानुसार मनसे आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचे नेते आणि पदाधिकारी हे रणनीती आखणार आहेत. Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांनी अद्याप युतीची घोषणा केली नसली तरी दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या संयुक्त बैठका ह्या झालेल्या आहेत. यामध्ये प्रत्येक वॉर्डातील दोन्ही पक्षांची ताकद आणि प्रभाव याचा विचार करून जागा वाटपाचा विचार हा केला जाणार आहे. शिवसेनेचे दोन हजार सतराच्या निवडणुकीत चौऱ्याऐंशी जागा ह्या शिवसेनेनं जिंकलेल्या होत्या. मात्र त्यातील अनेक माजी नगरसेवकांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे त्यांच्या जागी नवीन चेहरे हे मैदानात उतरवण्यात येणार आहेत. त्यामुळे आता साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारीची संधी ही दिली जाणार नाहीये. त्यामुळे आता या निवडणुकीमध्ये नव्या पिढीला संधी मिळून पक्षामध्ये तरुण नेतृत्वाचा सहभाग हा वाढलेला दिसणार आहे, अशी माहिती ही सूत्रांनी दिली आहे. आणि याच संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी वेदांत नेब यांच्याकडून. वेदांत.
आकांक्षा, ज्या प्रकारे मुंबई महापालिका निवडणूक कधी जाहीर होऊ शकते आणि त्यामुळे उमेदवारांची चाचपणी सुद्धा प्रत्येक पक्षाकडनं केली जाते आणि त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा उमेदवारांचा विचार केला जातो आणि ज्यामध्ये साधारणपणे सत्तर टक्के नवीन चेहऱ्यांना या महापालिका निवडणुकीत उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती सूत्रांची आहे. ज्यामध्ये साठ वर्षांपेक्षा अधिक ज्यांचं वय आहे त्या माजी नगरसेवकांना या महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. मात्र त्यांचा विचार घेतला जाणार आहे, कारण नवी नवे उमेदवार आणि जुने उमेदवार असा समन्वय साधत ही उमेदवारी यादी जाहीर केली जाणार आहे. आणि त्यामुळे एकीकडे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांची जरी अद्याप युती अधिकृतरित्या जाहीर झाली नसली तरी उमेदवारांची चाचपणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून केली जाते आणि त्यामुळे नवीन उमेदवार, मग त्यामध्ये काही शाखा प्रमुख असतील किंवा मग युवा सेनेचे पदाधिकारी असतील, त्यांना या महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारीची संधी मिळू शकते. आकांक्षा.
अगदी धन्यवाद वेदांत या माहितीसाठी.